नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे रमेश कुंभेकर भाऊची जोडी आलेली आहे. गाव चौकी जुली, तालुका जिल्हा यवतमाळ. पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची जोडी आहे. गावरान पांढरे बैल आहे, मोठे मापाचे. जर कुणाला घ्यायचे असेल, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली दिली जाईल. मोबाईल नंबर आहे दादाचा सत्तर त्र्याऐंशी झिरो नऊ सत्याऐंशी झिरो एक. या नंबरला कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. त्यानंतर पुढची सुंदर अशी वासरांची जोडी आहे पांढऱ्या रंगाची. मोहसिन भाऊची दावणमधले वासरं आहे. त्यासाठी मोहसिन भाऊचा मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस. या नंबरला कॉल करून आपण या वासरांचा व्यवहार करू शकता. यांच्याकडे आणखी बैल आपल्याला भेटतील गावरान. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे वाही गवळीतून. सत्तर हजार रुपये किंमत आहे जोडीची. मोठे बैल आहे पांढऱ्या रंगामध्ये आणि मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर सोळा चोपन्न. या नंबरला कॉल करून आपण या सुंदर जोडीचा व्यवहार करू शकता. मोठे बैल आहे, कामाची पूर्ण खात्री दिली जाईल. गावरान बैल, उभी शिंग, रंग पांढरा. तर बघा, ही जोडी कुणाला आवडली असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करा आणि आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. बैलांची कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आपल्याला दिली जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे आलेला एक सिंगल बैल आहे, जो जांभळ्या रंगामधला बैल दिसतो अलीकडचा. सेलकार बैल आहे. तीस हजार रुपये किंमत ठेवली आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. मोबाईल नंबर आहे दादाचा एकोणनव्वद नव्याण्णव एकवीस चौऱ्याहत्तर झिरो सहा. या नंबरला कॉल करून आपण या बैलाचा व्यवहार करू शकता. आणि सर्वात शेवटी मित्रांनो, आपल्या एका शेतकरी भाऊची इंस्टाग्राम I D आहे, तर या आय डीला नक्की फॉलो करा. एस पी गौंड पाटील या नावाने ही I D आहे. धन्यवाद.